जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आषाढी एकादशी जवळ येते, फक्त 2 दिवसावर येऊन थांबली आहे आणि उपवासाला तेच तेच तळलेले साबुदाणा वडा किंवा खिचडी खाऊन तुम्ही पण माझ्यासारखे कंटाळले असाल माहिती आहे मला. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी एक भन्नाट आणि आगळीवेगळी रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे उपवासाचे आप्पे आणि चटणी. हो हो, उपवासाचे आप्पे आणि चटणी. तर म्हटलं चला ही अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात होणारी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर चला पटकन उपवासाचे आप्पे आणि त्याची चटणी बनवायला घेऊ. तर म्हणजे उपवासाचे आप्पे करण्यासाठी सगळ्यात आधी तर मी इथे 1 वाटी आपले वरीचे तांदूळ, ज्याला भगर देखील म्हणतात, ते घेतलेले आहेत. आणि आता ह्याच्यामध्येच अर्धी वाटी साबुदाणे ॲड करणार आहे मी. जितकी तुम्ही भगर किंवा वरीचे तांदूळ घ्याल ना त्याचे निम्मे साबुदाणे ॲड करायचे. सो मी इथे 1 वाटी वरीचे तांदूळ आणि अर्धी वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. व्यवस्थित 2 मिनिटं ना भाजून घ्यायचे आपल्याला तव्यामध्ये. तर 2 मिनिटं आपण ह्याला ना छान असं भाजून घेतलं आहे, जास्त पण भाजत बसायचं नाही आहे किंवा करपवायचं नाही आहे. तर आता आपण ह्याला ना 10 मिनिटं थंड करून मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. तर मंडळी हे बघा, आपण ना असं थोडंसं असं जाडसर वाटून घेतलं आहे. जाडसर राहिलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, तेवढेच आपले ना आप्पे जाळीदार होतात. तर आता ह्याच्यामध्ये ना आपण बाकीचं साहित्य ॲड करून घेऊया. तर इथे मी 4 ते 5 तिखटवाल्या हिरवी मिरची ॲड करते. तुम्हाला किती तिखट लागतं ना त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याचसोबत इथे ना एक बारीक बटाटा घेतला आहे, साल काढून एकदम बारीक चिरून. आणि बटाटा कच्चा असतो तर तो लगेच काळा पडतो, त्यामुळे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि चवीनुसार मीठ ॲड करते. त्याचसोबत इथे मी 1 वाटी दही घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकणार आहे मी. पटकन आपलं पीठ फर्मंट होतं ह्याने, जर नसेल आवडत दही नाही टाकलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आपण जे वरीचे तांदूळ आणि साबुदाणे भाजून घेतलेत ना, तर तुम्हाला असं भाजायचं नसेल तर तुम्ही रात्रीच भिजत घालून वाटू शकता. तर आता हे पण आपण ना बारीक करून घेऊया. तर मंडळी हे बघा, आपण ना मिक्सरमधून वाटल्यानंतर आपलं पीठ असं काहीसं दिसतं. मी अगदी 1 ते 2 चमचाभर पाणी ॲड केलं असेल ह्याच्यामध्ये. जर पाणी नाही टाकलं ना तर पटकन वाटलं जात नाही आहे, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आणि वाटून घ्यायचं. तर आता ह्या कन्सिस्टन्सीने तर आप्पे होणार नाहीत. सो ह्याच्यामध्ये ना थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. मी त्या मिक्सरच्या भांड्यातच पाणी घेतलं आहे आणि अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ असं हे करून घ्यायचं फेटून. हे बघा. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला बाजूला ठेवून देऊया 10 ते 15 मिनटं, जेणेकरून आपलं मिश्रण सगळं एकजीव होईल. तोपर्यंत आपण ना चटणीची तयारी करून घेऊया.
झाकून त्याला बाजूला ठेवून देऊया थोड्या वेळ. आणि आता इथे चटणीसाठी मी हे बघा काय काय साहित्य घेतले तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी ते 1 वाटी दही घेतलं आहे, ओला नारळ घेतलेला आहे. जर तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर आयत्या वेळी काय करायचं, सुकं खोबरं असतं ना ते थोडंसं कोमट पाण्यात भिजत घालायचं 1-1.5 तास आणि ते पण यूज करू शकता तुम्ही. त्यानंतर कच्चे शेंगदाणे, कोथिंबीर, हिरवी मिरची घेतली आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि साखर. कोथिंबीर तुमच्याकडे नसतील वापरत, नाही टाकली तरी काहीच हरकत नाही आहे, किंवा दही नसतील आवडत नाही टाकलं तरी चालेल. तर आपण हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि बारीक पेस्ट करून घेऊया. तर हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि छान अशी पेस्ट करून घ्यायची. साखर टाका नक्की, खूप छान चव येते. जर नसेल तुम्हाला टाकायची काहीच हरकत नाही, ऑप्शनल आहे बिलकुल. तर हे सगळं आता आपण ना मिक्सरच्या भांड्यातून एकदम बारीक पेस्ट करून घेऊया. जर पाणी लागलं तर टाका, नाही तर असंही बारीक होतं ते. तर हे बघा मी ना थोडंसं पाणी टाकून चटणी अशी वाटून घेतलेली आहे, एकदम बारीक झालेली आहे. तर थोडंसं हिला तडका मारूया म्हणून मी आपला तडका पॅन असतो ना त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आणि उपवासाला आमच्याकडे जिरं चालतं त्यामुळे मी ह्याच्यात जिरं टाकते आहे आणि ह्याला थोडंसं असं मिक्स करून ह्याच्यात आता ओतणार आहे ते. तुमच्याकडे कढीपत्ता चालत असेल तर कढीपत्ता देखील तुम्ही टाकू शकता, काहीच हरकत नाही. बऱ्याच ठिकाणी तिळाचा देखील वापर केला जातो, पण आमच्याकडे नाही खात त्यामुळे मी नाही टाकले तीळ. तर हे बघा आपली चटणी तर रेडी आहे, छान दिसतीये. आणि आता आपण पीठ देखील आपलं रेडी आहे, तर पुढची प्रोसेस करायला घेऊया. तर आपली चटणी रेडी आहे आणि आपण जे पीठ बाजूला ठेवलेलं ना 10 मिनटं ते सुद्धा छान झालेलं आहे. आणि आपण इथे वरीचे तांदूळ साबुदाणे यूज करतो ना, त्यामुळे हे बघा पीठ ना जितक्या वेळ आपण बाजूला ठेवतो तितकं ते घट्ट घट्ट होत जातं. तर ह्याच्यामध्ये आता मी ना फ्रूट सॉल्ट टाकणार आहे, आपलं इनो अर्धा, म्हणजे जे 10वालं पॅकेट येतं ना त्याच्यातलं निम्मं व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता हे पीठ थोडंसं मला घट्ट वाटतंय त्यामुळे ना मी अगदी थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी देखील ॲड करणार आहे, जेणेकरून आपली कन्सिस्टन्सी मेंटेन राहील. हे बघा अगदी थोडंसं. आता एक बाजूला ना आप्पे पात्र मी गरम करत ठेवलंय, तर आप्पे काढायला घेऊया आता आपण. तर हे बघा आपलं आप्याचं पात्र तर छान असं ना मस्त तापलेलं आहे. तर त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे थोडंसं, जरा जास्त पडलं माझ्याकडून पण काहीच हरकत नाही. तर आधी ना आपण बाजूच्या ह्याच्यामध्ये टाकून घेऊया, कारण मधलं कसं ते मधले जे असतात ना राऊंड्स ते ऑलरेडी तापलेले असतात, आधी तिथे टाकलं आणि बाजूचे टाकेपर्यंत आतमधलं करपून जातं बऱ्याचदा. तर म्हणून मी आधी बाजूला टाकतेय. आणि हे आप्पे ना खरंच खूप छान लागतात चवीला. मी आधी पण बनवलेले पण रेसिपी टाकायची राहून गेली, तर म्हटलं चला आता आषाढी एकादशी निमित्त ना टाकूया आपण रेसिपी.
मी इथे तेलाचा वापर केला आहे, तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता जर तुम्हाला तूप आवडत असेल तर. आणि हे बघा आपलं ना 1 वाटी वरीचे तांदूळ, अर्धी वाटी साबुदाणे, त्याच्यामध्ये ना इतके सगळे आप्पे होतात. किती आहे ते मी पण काउंट नाही केले, पण 12 ते 14 आप्पे होतात आरामात. तर आता हे ना बारीक गॅसवर आपण एका बाजूने छान असं शिजवून घेऊया, त्यानंतर ना दुसऱ्या बाजूने ट्विस्ट करून घेऊया. तर म्हणजे एका बाजूने आपले ना आप्पे मस्त रेडी आहेत, तर आपण चमच्याच्या साहाय्याने ट्विस्ट करूया त्यांना. हे बघा, वाव, हे बघा छान असा खरपूस कलर आलेला आहे. आणि जसं की मी तुम्हाला आधी पण म्हटलं, हे बघा मधले आप्पे ना पटकन असे शिजले जातात, बाहेरचे थोडेसे कच्चे राहतात त्याच्या मानाने. ओके, हा चिटकला थोडासा, it's okay, होतं तसं कधी कधी. आपण बाकीचे ट्विस्ट करून बघूया. हे बघा, तर आपण असे सगळे ट्विस्ट करून ह्याला दुसऱ्या बाजूने पण शेकून घेऊया जरा.
मंडळी, छान असे आपले उपवासाचे जाळीदार आप्पे तयार आहेत आणि बघू शकता किती मस्त दिसत आहेत. हे बघा, अगदी कमी वेळात कमी साहित्यात होतात आणि खायला सुद्धा छान लागतात. हे बघा, आणि काही आप्प्यांची हालत माझ्या अशी झाली आहे, 2 ते 3 आप्प्यांची, जस्ट because मी त्यांना लवकर ट्विस्ट केलं. तर आप्पे प्रॉपर कुक होऊ द्या आणि मगच ट्विस्ट करा, नाही तर मग ते असेच फुटले जातात. हे बघा, जे आहे ते आहे, आपलं सगळंच दाखवलेलं बरं. आणि तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा मी ही जी चटणी बनवली उपवासाची ना त्याच्यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूपच छान दिसतंय राव, बघू शकता तुम्ही. तर आपण ना एक आप्पे आहे ना, हे बघा बघू शकता इतका छान खरपूस रंगावर भाजला गेलेला आहे. ते एक आपण तोडून बघूया. हे बघा, छान असे जाळीदार होतात, बघू शकता तुम्ही. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात होतात. तर नक्की तुम्ही देखील उपवासाला ट्राय करून बघा आणि कसे झालेले मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.